मित्रांनो, आपली पण हळद या कंडिशनमध्ये असली म्हणजे साधारणतः हळद लावून प पंचेचाळीस ते पंचावन्न दिवस झाले असले तर रासायनिक खताचा दुसरा डोस द्यायचा. तर तो डोस देताना त्याच्यामध्ये साधारणतः एकरी एक बॅग डी ए पी, त्या सो जर का डी ए पी नसली तर चौदा पस्तीस चौदा एक बॅग पन्नास किलो आणि पंचवीस किलो पोटॅश. सोबत जर का आपण शेणखत टाकलेलं असेल तर चांगल्या कंपनीचं कीटकनाशक ज्यामध्ये आपण एफ एमचा फर्टेरा किंवा जी एस पीचा ऑर्थर घेऊ शकतो. आणि सोबत जर का आपण पहिल्या जेव्हा बेडवरती पी एस बी मायक्रोचा टाकला नसेल तर आपण त्यामध्ये पी एस बी मायक्रोचा घेऊ शकतो. फक्त मित्रांनो, खत टाकताना एक काळजी घ्यायची की खत आपलं हे मातीआड झालं पाहिजे. जर आपलं खत मातीआड नाही झालं तर निसर्गच आपलं खत तीस टक्के खत आपलं ऑब्झर्व करत असतो, त्यामुळे आपलं नुकसान होतो. म्हणून खत देताना खत हे मोग्याच्या साह्यानं आपल्या जमिनीमध्ये आपण पेरायला पाहिजे. आणि खत देऊन झाल्यानंतर साधारण ते चार ते पाच दिवसानं ज्यामध्ये स्फुरद स्फुरद जास्त असेल, जसं की बारा एकसष्ट एकरी दहा किलो आणि P S B phosphorus solubilising bacteria एकरी एक लिटर द्यावे. त्यामु त्यामुळे आपल्या हळदीच्या फुटव्यामध्ये वाढ होत असते. धन्यवाद.